नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री नवनाथ भक्तिसार ही पोथी घेऊन आलेली आहे आणि ह्याचं पारायण चालू आहे. अकरा दिवसाचं नवनाथाचं पारायण करत आहे मी आणि मी जे पठण करत आहे त्याचाच मी व्हिडिओ बनवत आहे. तर नवनाथांना त्यांच्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा असेल, त्यांना काही सुचवायचं असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल आणि त्यांना नवनाथांकडून मार्गदर्शन मिळेल, त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, संपदा, आरोग्य सगळं काही त्यांना नवनाथ प्राप्त करून देतील. ओम नवनाथाय नमो नमः. Adhyay - पंधरा. गोरक्ष जालंधर भेट, कानिफ व मारुती यांचे भांडण. श्री गणेशाय नमः. बद्रिकाश्रम क्षेत्री गोरक्ष व कानिफ हे दोघे जण दोघे दोन भिन्न स्थानी तपश्चर्या करत होते, पण त्या दोघांनाही एकमेकांची माहिती नव्हती. साधना पूर्ण झाल्यावर दोघेही आपापल्या गुरूंच्या शोधार्थ निघाले. कानिफ जालंधरांना शोध घेत उत्तरेकडे निघाला तर गोरक्ष मच्छिंद्रांचा शोध घेत दक्षिणेकडे गेले. फिरत फिरत ते हेलापटणास गेले. तेथे नगवेशीवर द्वारपाला द्वारपालांकडे मच्छिंद्रांविषयी चौकशी केली तेव्हा त्यांनी दहा वर्ष पूर्ण जालंधर नावाचे एक साधू वर्षभर राहून गेल्याचे सांगितले आणि त्यांच्या संदर्भातील अधांतरी तर तरंगणाऱ्या भाऱ्याची नवलकथाही ऐकवली. तेव्हा आपले गुरु मच्छिंद्रनाथच नाव बदलून येथे राहिले असावेत असा विचार करून ते नगरात प्रवेशले. तेथे भिक्षा मागत असताना गोपीचंदाने जालंधरांना ज्या ठिकाणी पुरले होते तेथे आले आणि एका घरासमोर उभे राहून अलख निरंजन अशी हाक मारली. तो सवाल ऐकता जालंधरांनी भूगर्भातून आदेश शब्द आदेश शब्द उच्चारला. तेव्हा गोरक्ष म्हणाले, मला आदेश करणारे जती महाराज, आपण कोठे आहात? आपले नाव काय? तेव्हा जालंधरांनी त्यांना स्वतःचे नाव व सध्या ते जमिनीच्या पोटात असल्याचे सांगितले. मग त्यांनी गोरक्षांची विचारपूस केली. त्यांनीही स्वतःचे नाव, गुरूंचे नाव सांगितले आणि म्हणाले, महाराज, आपली अशी स्थिती कशी झाली? तेव्हा जालंधरांनी त्यांना सर्व इतिवृत्त सांगितलं. ते ऐकून संतापलेले गोरक्ष गोपीचंदाला धडा शिकवण्याची वार्ता करू लागले. तेव्हा जालंधरांनी त्यांना शांत केले आणि सध्या याविषयी कोठेही वाच्यता न करता पुढे जावे व कानिफ नावाचे माझे शिष्य भेटल्यास त्यांना हे सगळे सांगावे अशी सूचना केली. ती मान्य करून गोरक्षांनी ते नगर सोडले आणि यात्रा करत जगन्नाथपुरीस गेले.
कानिफ व मारुती यांचे भांडण. इकडे कानिफही लोकांना सन्मार्गाचा उपदेश करत जालंधरांना शोधत हिंडत होते. आपल्या सातशे शिष्यांना बरोबर घेऊन ते नित्य प्रवास करत असे. अशा प्रकारे फिरत फिरत ते पूर्वेकडील स्त्रीराज्यापाशी आले. त्या राज्यात गेलेला कोणीही पुरुष वाचत नाही अशी वदंता पसरली असल्यामुळे प्रत्यक्ष आपल्या गुरुच तेथे जाऊ इच्छित आहेत हे समजताच त्यांच्या शिष्यांचे धाबे दणाणले. त्यांना पुढे जाण्याचा धीर होईना. ते जागोजागी बसले. आपापसात उलटसुलट चर्चा करू लागले. ही वार्ता कानिफांना समजताच त्यांनी त्यांच्या मनात धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी लीला दाखवायचे ठरविले. स्त्रीराज्याचा मार्ग सोडून त्यांनी बाकीच्या सर्व दिशा स्पर्शाने भारून टाकल्या आणि आपल्या शिष्यांना म्हणाले, मी स्त्रीराज्यात जाणार आहे आणि तेही गुरुश्रद्धा ठेवून न भीत जाणार आहे. आता ज्यांना आपल्या जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल परत फिरावे. ते ऐकून त्यांचे ते सात शिष्य वगळता बाकीचे सर्व शिष्य मागे फिरले आणि काही अंतर जाताच स्पर्श शास्त्र शस्त्राने प्रभावाने जमिनीला खिळले. ते आपल्याला आपले चिकटलेले पाय हाताने हलवण्याचा प्रयत्न करू लागले तर त्यांची हातही जमिनीला चिकटले आणि ओणवेच राहिले. तेव्हा नाथांनी विभन विभक्तास्त्राने भारलेली विभूती आपल्या सात शिष्यांना कपाळास लावली आणि त्यांना जमिनीस चिकटलेल्या शिष्यांच्या पाठीवरून एक एक दगड ठेवून येण्यास सांगितला. त्यांना पाहून ते शेकडो शिष्य शरमिंदे झाले. मग त्या सातही जणांनी मोठाले दगड आणून त्या प्रत्येकाच्या पाठीवर ठेवले तर तेही त्यांच्या पाठीला चिकटले. ते ओझे असह्य होऊन ते तळमळू लागले. तेव्हा त्या सातही शिष्यांना त्यांचा फार त्या सातही शिष्यांना त्यांची चांगलीच कानउघडणी केली. त्या समयी ते सर्वजण नाथांची क्षमा मागून सोडवण्यासाठी विनंती करू लागले. हे वृत्त त्या शिष्यांनी कानिफांना सांगताच त्यांनी विभस्त्राने च्या साहाय्याने त्यांची मुक्तता केली. तेव्हा त्या सर्वांच्या मनात आपल्या गुरूंविषयी पूज्यभाव निर्माण झाला आणि ते स्त्रीराज्याकडे निघाले. सायंकाळच्या सुमारास कानिफनाथ सरहदीवर आले आणि त्यांनी विश्रांतीसाठी तेथेच डेरा टाकला. त्या रात्री मारुती धूपकार करण्यासाठी स्त्रीराज्यात जात असताना तेही स्पर्शशास्त्राच्या तावडीत सापडले. पण त्यांनी अस्त्राला जुमानले नाही. तेवढ्यात त्यांना नाथपंथींचा जथा दिसला. हे काम त्यांच्यापैकी कोणीतरी असावे केले असावे हे त्यांनी ओळखले आणि हे लोक जर आत गेले तर मी गुंतवून ठेवलेले मच्छिंद्रनाथांना बोध करत परत नेतील. त्यामुळे मैनाकिनी दुःखी होईल. तेव्हा या मंडळींना येथूनच घाबरून हाकलले पाहिजे, असा विचार करून त्यांनी विशाल रूप धारण करून गगनभेदी गर्जना केली. ती ऐकून कानिफांचे शिष्य स्वरक्षणासाठी त्यांच्यापाशी धावले. त्या सर्वांना धीर देऊन ते नाथजी स्वतः मारुतीचा प्रतिसा प्रतिकार करण्यास सरसावले. मग त्या दोन महावीरांमध्ये एकच धुमश्ची उडाली. दगड शिळा भिरकावणाऱ्या मारुतींनी नाथांच्या वज्रास्त्रांचे चूर्ण केले. तेव्हा चिडलेले नाथजींनी कालिका, अग्नी, इंद्र आणि वायू अशा चार अस्त्रांचा एकदम मारा करून त्यांना जर्जर केले. त्यावेळी वायुदेवांनी आणि समुद्राने मारुतीची समजूत काढून त्यांचे व नाथांचे सख्य करून दिले. तेव्हा कानिफांनी मच्छिंद्रनाथांना कोणताही उपदेश करून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करू नये या अटीवरच त्यांनी कानिफनाथांना स्त्रीराज्यात जाण्याची अनुमती दिली. ती मान्य करून त्यांनी तेथे प्रवेश केला. हे वृत्त मच्छिंद्रनाथांना कळताच त्यांच्या मनात ते गोरक्ष असल्यास आपल्याला येथील सर्व सुखांचा त्याग करून त्यांच्याबरोबर जावे लागेल अशी चिंता उत्पन्न झाली. पण तसे न दर्शविता ते कानिफास भेटले आणि ते गोरक्ष नाहीत हे पाहून सुटकेचा निश्वास टाकला. त्यांनी कानिफांची आस्थेने चौकशी केली आणि महिनाभर मोठ्या आग्रहाने आपल्यापाशीच ठेवून घेतले. Adhyay - पंधरा समाप्त. श्री दत्तप्रभू पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नवनाथाय नमो नमः.